बाई, दोन तास झालं म्हातारं कुठं गेले की दिवा लावायचा वेळ झाला. विठ्ठला पांडुरंगा जपर बाबा. माय बघते फोन करून कुठं बसले म्हातारं, दोन तास झालं.
काय या म्हातारी सकाळी सकाळी तिच्या पायला. हॅलो.
कारभारी, ओ कारभारी,
हा.
दोन तास झालं घराच्या बाहेर जाऊन.
अग, काल नाही का त्या सोनाराच्या दुकानात तुला नेकलेस आवडला होता,
हा
ते घेऊन द्यायला माझ्याकडे पैसे नव्हते बघ. तुला मी पुन्हा घेऊन देतो म्हणून म्हणलं होतं का नाही?
असं
हा.
कशाला म्हातारपणी उगाच नेकलेस बिकलेस मला.
त्याच सोनाराच्या दुकानाच्या बाजूला सलून मध्ये आलोय. आलोच जरा दाढी करून, थांब जरा.
काही नाही, तुम्हाला नीट बोलून काही फायदाच नाही बघा.
आलो. अग आलो. अग कुठं गेली माय? अरे बाबा, दाढी.